नागरी सामाजिक विकास संस्थेतर्फे आयोजित राजमाता जिजाऊ व सावित्रीबाई फुले यांच्यावरती आधारित निबंध स्पर्धेचे पारितोषिक वितरण संपन्न. नागरी सामाजिक विकास संस्थेकडून राजमाता जिजाऊ व सावित्रीबाई फुले यांच्यावर आधारित विविध विषयावर राजमाता जिजाऊ यांच्या चारशे सव्वीसाव्या जयंतीनिमित्त खोपोलीसह खालापूर तालुक्यातील मराठी व इंग्रजी माध्यमातील शाळांमधून निबंध स्पर्धा ठेवण्यात आल्या होत्या. त्याचं पारितोषिक वितरण समारंभ खालापूर तालुका शिक्षण मंडळाच्या सह्याद्री इंग्लिश स्कूलमध्ये एका छोट्या कार्यक्रमात संपन्न झाला. छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ व देशातील पहिल्या महिला शिक्षिका प्रणेता सावित्रीबाई फुले यांचा संघर्ष आजच्या विद्यार्थ्यांना माहीत असावा व भविष्यात देशाचे सुदृढ नागरिक या विद्यार्थ्यांमधून घडावेत या हेतूने नागरी सामाजिक विकास संस्था रायगडकडून या निबंध स्पर्धा घेण्यात आल्याचं महत्त्व संस्थेच्या अध्यक्षा सौ वर्षा राजेश मोरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले. यावेळी पहिला क्रमांक इयत्ता आठवीतील वीर किरण व्यास याने पटकावला, तर दुसरा क्रमांक इयत्ता आठवीतील सुमन अजय रविदास, तिसऱ्या क्रमांकावर इयत्ता सातवीतील प्रियांशी अभिषेक सविता व नवी शैलेजा या दोघांनी बाजी मारली. तर सर्व सहभाग घेतलेल्या विद्यार्थ्यांना प्रशस्ती पत्रक व एक आकर्षक छोटीशी भेटवस्तू देण्यात आली. व प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकावलेल्या विद्यार्थ्यांना आकर्षक चषक, प्रशस्ती पत्रक व भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आलं. मुख्याध्यापक सौ धनश्री ठकेकर, पर्यवेक्षक सौ सणा जिलानी, समालोचन सौ नैना लबडे यांनी केले. तर योगिता खेडकर, अश्विनी सोळंकी या शिक्षिका तर उपस्थित होत्या व सहाय्यक जिजा मॅडम यांनीही सहकार्य केले. यावेळी नागरी सामाजिक विकास संस्थेतर्फे संस्थापक अध्यक्ष सौ वर्षा राजेश मोरे, सौ श्रद्धा दळवी, सौ सीमा भोसले, सौ प्रतीक्षा बाबडेकर, सौ योगिता खेडेकर व सौ मेघा मोरे व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.